सदर पदे कंत्राटी पद्धतीने भरती करण्याऐवजी भरतीच्या परीक्षेत असलेले विद्यार्थी तसेच पदोन्नतीच्या प्रतीक्षेत विद्यार्थीमधून घेण्यासाठी शासन कोणत्या उपाययोजना करणार आहे? तसेच स्थानिक कोळी बांधवांना प्राधान्य दिल्यास ते मत्स्य व्यवसायासाठी समुद्राची काळजी घेतात, त्यामुळे सागरी सुरक्षा त्यासाठी स्थानिक कोळी बांधवांना प्राधान्य
आता एक सात पर्यंत प्रश्न आहेत बरं का, प्रश्न.
देण्यात यावे.
सन्माननीय रमेशदादा पाटील यांनी एका महत्त्वाच्या प्रश्नाला या ठिकाणी हात घातलेला आहे. पहिल्यांदा तर मी आपल्याला स्पष्ट करून देऊ इच्छितो की रेग्युलर भरतीची सुरुवात ऑलरेडी आपण केलेली आहे आणि रेग्युलर भरती आपण पूर्णपणे करणार आहे. एक्क्याऐंशी पदाची मान्यता रेग्युलर भरतीची दिलेली आहे, उरलेली पण आता पाईपलाईनमध्ये आहे. त्याच्यामध्ये फक्त रोस्टर तपासणी चाललेली आहे, ती झाल्यानंतर सगळ्याच पदांना भरण्याची मान्यता या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता मुळामध्ये ही पदं काय आहेत, ही काही नॉर्मल पदं नाहीत, ही तांत्रिक पदं आहेत. म्हणजे जसं आपण जर बघितलं त्याला पोलीस उपनिरीक्षक जरी म्हटलं असलं तरी तो सेकंड क्लास मास्टर आहे, म्हणजे तो त्या ठिकाणी इंजिन ड्रायव्हर आहे. ही सगळी जी पदं आहेत ही टेक्निकल पदं आहेत. हा इंजिन ड्रायव्हर आहे, त्याला सागरी सुरक्षा पोलीसमध्ये असल्यामुळे त्याला समकक्ष केलेला आहे पोलीस उपनिरीक्षकाच्या. याचा अर्थ तो पोलीस उपनिरीक्षकाचं काम नाही करत आहे, तो त्या ठिकाणी बोट ड्राईव्ह करतोय. त्यामुळे अशा प्रकारची तांत्रिक पदं ही जोपर्यंत भरली जात नाही तोपर्यंत आपल्याला आपली सागरी सुरक्षा ही तर काही थांबवता येत नाही, ती तर आपल्याला करावीच लागेल. आणि म्हणून दोन्ही गोष्टी आपण सायमल्टेनियसली सुरू केल्या. एकीकडे कंत्राटी पद्धतीनं या ठिकाणी नियुक्ती दिली आणि दरम्यानच्या काळात भरतीची प्रक्रिया सुरू केली आहे. आणि ही जी कंत्राटी भरती आहे, कारण हे टेक्निकल पद आहे, ही देखील भारतीय नौदल आणि भारतीय तटरक्षक दलातनं जे सेवानिवृत्त झालेले आहेत अशा लोकांनाच प्राधान्य देऊन त्या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यांच्यावर सगळ्या अटी आणि शर्ती ज्या रेग्युलर अशा प्रकारचे जे तांत्रिक कामगार आहेत किंवा अधिकारी आहेत त्यांना ज्या अटी व शर्ती आहेत त्या सगळ्या अटी व शर्ती यांना लागू करण्यात आलेल्या आहेत आणि अतिशय वेगाने ही भरती पूर्ण करण्यात येईल. याच्यामध्ये आपल्या स्थानिक कोळी समाजाची मुलं हे जर पात्र असतील तर जरूर त्यांना आम्ही प्राधान्य देऊ, पण ही सगळी टेक्निकल पद आहेत एवढं मला आपल्या लक्षात आणून द्यायचं.